नंदुरबारात महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने तेजस्विनी महामहोत्सवाला आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे, परंतु अपेक्षित अशा जनजागृतीच्या अभावामुळे महिला बचत गटाच्या उत्पादित वस्तूंच्या स्टॉलवर गर्दी दिसून आलेली नाही. एकंदरीत पाहता नियोजनाच्या कमतरतेमुळे पहिल्या दिवशी कार्यक्रमाचा फज्जा उडाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दुपारी उद्घाटन प्रसंगी देखील रिकाम्या खुर्च्यांचे प्रदर्शन पाहायला मिळाले. दिवसभर महिला बचत गटाच्या उत्पादित वस्तूंच्या स्टॉलवर नियोजनाच्या अभावी ग्राहक फिरकले नसल्याचे काही महिलांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय. नंदुरबारात महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने तेजस्विनी महा महोत्सवाला सुरुवात करण्यात आलेली आहे, परंतु या ठिकाणी जनजागृतीचा अभाव पाहायला मिळत आहे.